Srushti fashion designing आपले अगदी मनापासून स्वागत. आज आपल्या आरीवर्क क्लासला जवळजवळ 15 ते 20 दिवस झालेले आहे, पण त्याच्यामध्ये कमेंट फार कमी आलेले आहे. त्यामुळे मी तुम्हाला पहिल्यापासून सांगितलं की कमेंट वगैरे करत चला, कारण मी ना तुम्हाला जसं जसं तुमचे कमेंट येत जातील तसं तसं मलाही शिकवण्याचा उत्साह वाढत जाईल. तर तुम्ही ना प्लीज व्हिडिओला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट करत चला. आज ना माझ्याकडे हळदी कुंकाचा कार्यक्रम आहे, तर सगळ्या माझ्या यूट्यूब फॅमिलीच्या माझ्या मैत्रिणींना आज हळदी कुंकवाचे मी आग्रहाचे निमंत्रण देत आहे. आणि त्याच्यानंतर बघा, आता आपण आरीवर्क क्लासमध्ये आता जे शिकलेलं आहे ते पण आता भरपूर प्रमाणात झालेलं आहे आपलं. तसंच त्याचबरोबर आता मी तुम्हाला जे डिझाईन असतं ना, जे छोटे छोटे डिझाईन असतात, जे की काही फ्लावर असतात, काही छोटे छोटे डिझाईन असतात, कोणी बघा जेंट्स लोक पण शर्टवर वगैरे करतात, साईडला वन साईडला असतं बघा, इथे खिसा असतो, कोणी कोणी इथे असे डिझाईन करतात. त्याच्यानंतर बघा आपण ब्लाऊजला पण स्लीव्जला डिझाईन टाकू शकतो. अशा डिझाईन ज्या काही आहेत छोट्या छोट्या, त्या आपण कपड्यावर कशा ड्रॉ करायच्या ते मी तुम्हाला काल मोबाईलवरून सांगितलं. आज मी तुम्हाला डिझाईन जर कापडवर असली, सॉरी जर पेपरवर असली तर ती कपड्यावर कशी ड्रॉ करायची ते मी तुम्हाला आज सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर तुम्ही जर म्हणजे माझे व्हिडिओ जर बघत असाल तर व्हिडिओला लाईक करत चला, चॅनलला सबस्क्राईब करत चला आणि विशेष म्हणजे कमेंटही करत चला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे नवनवीन अपडेट तुम्हाला येत राहतील. तर चला मग आज आपण डिझाईन जी पेपरवरची आहे ती कपड्यावर कशी काढलेली आहे त्याचा व्हिडिओ बघून घेऊ. सुरुवातीला आहे ना मोबाईलची टॉर्च लावून घ्यायची आणि मोबाईल आहे ना स्टँडच्या खाली उलटा करून ठेवायचा, म्हणजे त्या टॉर्चच्या लाईटमुळे आपला जो पेपर आहे ना त्याच्यावरची डिझाईन आपल्याला अशी उमटून दिसते बघा. आणि दुसरी गोष्ट काय करायचं, पेपर आहे ना हलू द्यायचा नाही. पेपर जर हलला ना तर आपण जी डिझाईन ड्रॉ करत आहे ती थोडीशी कशी खालीवर येऊन जाते आणि मग ती व्यवस्थित मॅच करायची आणि मगच डिझाईनला परत सुरुवात करायची. तिसरी गोष्ट अशी की तुम्ही पेपर पकडायला जर कोणी नसेल किंवा तुम्हाला जर जमत नसेल तर तुम्ही त्याला चारीकून बॉलपिना लावून घ्या, म्हणजे ते हलणार नाही आणि व्यवस्थित डिझाईन ड्रॉ करून घ्या. अजून एक तुम्ही करू शकता, व्हाईट कार्बन किंवा पिवळा कार्बन उमटेल असा कार्बन तुम्ही आजकाल बाजारात मिळतो बघा, तर त्या कार्बन कपडे म्हणजे पेपरच्या खाली ठेवून तुम्ही ती कपड्यावर डिझाईन ड्रॉ करू शकता. अशा पद्धतीने आपण डिझाईनचे 2-3 प्रकारे कपड्यावर ड्रॉ करून घेऊ शकतो.
जी ही डिझाईन काढलेली आहे ना, ही पूर्ण आपण साध्या रीलच्या धाग्यानेच तुमच्या मुंच्या किंवा मग आपण जे पण ब्लाऊज वगैरे शिवायला धागा वापरतो ना, त्यांनी सगळी भरीव केलेली आहे.
असं
बघू शकता तुम्ही किती छान दिसते आहे.
ते बसलंच नाही, एकदाच लूज बसवलं.
आपण असं सुरुवातीला मी तुम्हाला तेही सांगितलेलं आहे व्हिडिओमध्ये की आपण साधा मूनचा धागाच वापरतो बघा, आणि आपल्याला मण्याला वगैरे तोच धागा लागतो, कारण त्याची जी आपण चेन स्टिच घेतो ना ती पक्की येते, त्यामुळे आपल्याला त्या धाग्याचा वापर जास्त करावा लागतो.
तुम्ही हे स्टँड फिट्ट लावलं नाही.
आणि ही बघा, ही पूर्ण डिझाईन आता आपण काढून राहिलेलो आहे. ही डिझाईन काही जणींनी भरलेली आहे, काही जणींची बघा बाकी राहिलेली आहे. अशाच नवनवीन आपण डिझाईनसाठी माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करत चला, कमेंट करत चला आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.